ललिता, स्वयंपाक पण झाला का तुझा?
हो.
लवकर केली ना स्वयंपाक तर.
अहो चिकूचे बाबा, मी ना शांताबाईच्या वावरात जातो म्हणतो.
शांताबाईच्या वावरात कशासाठी?
काल आल्या होत्या त्या बाया वगैरे केला, मलाही म्हणत होत्या, तर मी म्हटली बघीन बापा. हो तर नाही म्हटली होती, पण असं वाटते आता घरी राहू नाही, माझ्या मनात तोच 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 विचार येईल, त्याच्यापेक्षा मी जाते, कामात मन राहील तर बरं वाटेल.
हा ठीक आहे ना, पाय तुला बरं वाटत असेल तर जा, नाही तर राहू दे, घरीच राह.
नाही नाही, घरी राहीन ना तर विचार करू करू अर्धी पागल होईन मी.
हा जा जा मग तुझ्या.
हो, सात वाजेचे यासाठी सांगितलं होता.
साडेसहा वाजले पाहिजे ना, तर मग टिफिन गिफिन भर, जेवण बिवण करतो.
आणि तुम्ही?
मला वेळ आहे ना, मग मी करीन जेवण. तू आपलं जेवण वगैरे कर, टिफिन वगैरे भर आणि जा. कावेरी येऊन राहिली का?
हो, कावेरी ताई येईन म्हणाल्या.
हा मग फोन करतो मी, इकडूनच ये म्हणतो कावेरीला, सोबतच मिळून चालले जाल.
हो ठीक आहे, करा फोन.
हा, ललिता, पौर्णिमाचा फोन आला होता ना, तुझ्यासोबत बोलायचं आहे म्हणे.
नाही बापा, मी नाही बोलत, मला रडच येते. विचारेल का हं, आई काऊन रडते म्हणून, मग का सांगेन मी? फोन येईल पौर्णिमाचा तर सांगून द्याल वावरात गेली आहे म्हणून.
हो ठीक आहे ना.
सांगितलं तर नाही मंगळसूत्र चोरीबद्दल?
नाही नाही, पागल आहेस का, मी कशाला सांगेन? आणि तू पण नको सांगशील. हा चिकूचाही फोन येईल तर नको सांगशील काही, फालतूमध्ये त्यांना टेन्शन येईल.
नाही नाही, मी तर आता एक दोन दिवस बोलतच नाही, तुम्हीच बोला बापा पोरांसोबत. अहो त्या इन्स्पेक्टर साहेबांचा फोन नंबर घेतले होते ना, फोन लावून पहा ना.
अरे तर आता तपासणी सुरू आहे, काही सुराग वगैरे लागला तर तेच फोन करणार आहेत. फालतूमध्ये मी फोन करीन तर उलटे चिडतील ते.
हो हो, राहू द्या राहू द्या, नको करा. अं, मी आता जेवण नाही करत, टिफिनमध्येच नेतो.
पाहिलं ललिता, तू जेवण नाही करशील, टिफिनमध्येच नेतो म्हणते, तर जाऊ नको वावरात, सांगतो. पोटभर जेवण कर तर जा वावरात. बनव ताट बनव, मी जेवतो सोबत, नाही तर तू काही जेवणार नाही.
अं, ठीक आहे, बनवते.
बनव ताट, मी तोपर्यंत बाईला फोन लावून टाकतो कावेरीला.
हो हो.
का झालं रजनी, कशाला आवाज दिली?
का बापा तिकडे बसून जाता, थोडासा काही मदत करीन का काही नाही? मलाही जायचं आहे ना आता सात वाजे वावरामध्ये.
कशाची मदत करायची आहे तर?
अहो तुमच्या टिफिन वगैरे भरायचं आहे तर थोडासा भरली नसते का? पा पावणे सात वाजून गेले, जेवण करायला बसा बरं.
तू जेव ना, तू जा ना, तुझी वेळ होत आहे ना, तू जेव ना जा, मला वेळ आहे, मी जेवण करीन ना मग जाईन.
मम्मी कुठे चालली? अं, शांत मावशीच्या वावरात चालली. मी पण येतो, मी नाही राहत एकटी घरी, पप्पाजी पण नाही राहत. सिटी तिथं कुठे येते उन्हामध्ये, ऊन लागते ना. नाही आहे मम्मी, कुठं ऊन आहे? नाही आहे ऊन, मी येतो, मी नाही राहत घरी. पण तू येऊन का करशील तिथं फालतू मध्ये डोका खासाठी? मम्मी मी भात खातो ना, डोका खातो का?
बरोबरच तर म्हणून राहिली. हा घरी एकटी पोरगी का करेल?
हो तर तुम्ही का तिला वावरात नाही म्हणता का?
घेऊन जा ना, राहील झाडाखाली बसली.
नाही पप्पाजी, मी काम करेन तिथं. मग मला पण शांता मावशी पैसे देईल, मग मी त्या पैशाने आपल्यासाठी बॅग घेईन, बॅग शाळेची नवीन वाली.
<laughs> असा त्या पैशाने बॅग घेशील हा? अं, शांता मावशी तुला पैसे देणार आहे.
हो, मी काम करीन तर पैसे देईल, नाही तर का शांता मावशी? कोणते काम करशील तू तिथे येऊन? तू कोणते काम करशील मम्मी? ते मी काम करीन. हुशार नको बनू बाबा, हं, फालतू ताप तूप येईल तिथं. काम करीन म्हणते, काम वाढवायचे जास्त काम करशील तू. मम्मी येतो ना मी, सुट्टी आहेत ना आता.
घेऊन जा घेऊन जा, प- एकटी कशी राहील पोरगी हा?
अहो गुड्डीच्या घरी जाऊन राहील ना. मम्मी गुड्डी ताई घरी नाही राहत, कुठेतरी जाते बाबा, कम्प्युटरचे क्लास लावला आहेत तर. हो खरं, बघ येते तर चांगल्याने राहशील, वारलाच तोंड नको वाजवशील, नाही तर मग तीन वेळा मम्मी मला भूक लागली ना, मम्मी मला तहान लागली ना. नाही मम्मी, मी आता मोठी झाली, मी कामं करेन. हम्म, भलतीच कामं करते. काऊन मम्मी, मी घरची कामं नाही करत का? बाई झाडू लावतो मी. हो लावते लावते झाडू, मी बसलीच राहते. मग जेवण कर तू, पोटभर जेवण कर बरं ये. अहो तर तुम्ही पण जेवण करून घ्या ना सोबत, मग टिफिन मध्ये भरून टाकतो भात भाजी. हं? मग च- बरा राहील मलाही न्यासाठी डब्बा.
अरे तर तुला जेवढा लागते तेवढा टिफिनमध्ये घेऊन जा हा? तू जेवण करून घे, मला वेळ आहे आता जेवण करायसाठी, अजून एक तास नाही जेवण करत मी.
ठीक आहे, नको करा जेवण. अं, चल बाई, हं? सिटी चल बस भरा जेवण करायला. अ, हो मम्मी.
मम्मी आपण सगळ्या वावरात चालला आणि मग ते सरपंच बाबूजी ते जेवण करायला येतील तर घरी तर लॉकच राहील ना.
फोन लावला होता तुझ्या बाबांनी, तर ते म्हणाले बाबराकडेच टिफिन धरा म्हणाले, तिथंच येईन म्हणाले जेवण करायसाठी.
हो का?
का करते ता भाऊ? हा जा ना भाऊसोबत जा, दोघेही भाऊ जा तोपर्यंत मी येते. कोणीच नाही आला बाबा आतापर्यंत. सांगितली होती सात वाजे निघायचं आहे म्हणून, सात वाजून गेले पण एकही जणी नाही आल्या. एक काम करतो, त्यांच्या घराकडेच जातो ना, आवाज देतो त्यांना, मग सुट्टी करायसाठी घाई करतील. आता घरून निघून नाही राहिले लवकर. कोणताही का करते तर कुंतालाही म्हटली होती, कोणताही याचीच आहे. बापरे मोठ्या घाई घाईनं आली मी, निघ गेली का का बापा म्हटले ताई. अहो कोणीची याच्या आहेत आता वाटच पाहत आहे, पाच मिनिट झाला इथे उभी आहे, आता येतच होती तिकडे घराकडे तुझ्या. ताई बरोबर आली असती मी वेळेवर. हे आमच्या इथले आई ना वेळेवर काही ना काही काढतात. का झाला? हा का सांगू, चल रस्त्यात सांगतो. अहो, पण या बाकीच्या याच्याच आहेत ना, त्या येऊन राहिल्या त्या बाई त्या त्या. अरे हो खरं, आल्या आल्या. अ, चल मग आता आल्या ना ताई. अ, सोनू ताला बिला लावून टाकाला.
हो मम्मी हो हो.
अ, पोरा येत आहेत का? हो येते, घरी का करतील आता, सुट्ट्या बिट्ट्याच आहेत ना. या म्हणलं करू लागल थोडा वेळ. अहो थांबा ना बाबा, कशाला जाता तिकडे, त्याच तर येऊन राहिल्या शांताताई वगैरे. अ, ताई पूर्ण गंजाच्या गंजच पकडली ना तू तर. हो आता सगळेच जण येत जाता हो ना वावरामध्ये, आणि ते सरपंच भाऊ आमच्याच इथं जेवतात, तर त्यांनाही सांगितलं वावरामध्ये जेवण करायला याल म्हणून. अरे हो खरं, सरपंच ताई तर तिथंच थांबल्या नाही. किती वाजले? हा सव्वा सात झाले असतील आता. हा रजनी किती वाजले? हा झाले असतील बाबा सव्वा सात होते आता, पाच दहा मिनिट इकडे का तिकडे. शांताताई त्या ललिताताई पण येत आहेत ना. हा येऊ दे येऊ दे.
हा बोल माधुरीची आई.
हो तुम्हाला काही एवढी फुरसत नाही मिळत का? हं? एक फोन लावीन का काही काही नाही.
अरे कालच तर बोललो होतो ना.
काल किती बोलले तुम्ही? काल फोन लावली तर बाहेर आव म्हणाले, मग नंतर फोन करतो म्हणाले, फोनच नाही केले.
लावलो होतो मी फोन, तू कुठंतरी गेली होती विहीनबाई सोबत, कुठंतरी बाहेर गेली आहे म्हणून सांगितलं. माधुरी सोबत बोल ना झाला.
हो का? मला तर नाही सांगितलं बाबा माधुरीने फोन आला का काही म्हणून पप्पाजीच्या. मी म्हटली एवढी फुरसत नाही मिळत आहे तुम्हाला, एक फोन करून घेईन म्हणून.
का तीन वेळ फोन करू म्हणतो मी? हं, हसतील नाही का? अं, खूप आठवण येते म्हणून हसतील ना, म्हणून मी फोन नाही केलो.
असं हसतील म्हणून तुम्ही फोन नाही करत. मस्त आहे काम तुमच्या तर. झाला मग चहा नाश्ता वगैरे केले का?
हो, पोह्याचा चिवडा होता ना, खाल्लो आणि चहा बनवलो.
हो ना, आज जेवण मग कसं कराल? हं? शांतताई तर म्हणत होत्या की आज बाया नेता म्हणून वावरात.
अं, शांतारामनं फोन केलं होतं की आम्ही वावरामध्ये जातो, सोनू राहील म्हणे घरी, तर येऊन जाल म्हणे मग दहा वाजेकडे जेवण करायला. तर मी म्हटलं मी तर वावरातच राहणार आहो, येऊन जाईन म्हटलं वावराकडे सरळ दहा वाजे जेवण करायसाठी, अजून का घरी जायचा म्हटलं.
हो बरं केलं ना.
हा, तर कधी येत आहे तू, उद्या का कधी?
हो आता का म्हणतात तर उद्या याची तयारी आहे माझी.
अं, कुठं गेली बाई माधुरी?
माधुरी ना आंघोळीला गेली. आता मी करून आली आंघोळ, म्हटलं जा बाई तू करून घे म्हटलं माधुरीला आंघोळ, तर ते आंघोळीला गेली आहे.
जेवण व्हायचे असतील.
हो आता एवढ्या लवकर का जेवण करते का? तुम्ही तर असे विचारून राहिले. वेळ आहे आता, नाश्ता बिस्ता झाला, आता जेवण एकदम अकरा बारा वाजे, स्वयंपाक वगैरे व्हायचाच आहे.
काही कामं करू लागते की बस बसलीच राहते?
आम्ही पाहुणी आली आहे ना, कामं करायसाठी आली का? हं?
अजून का म्हणते?
अहो ते ललिताचं मंगळसूत्र गेला म्हणे चोरीला. हं? कसं का झालं मग? पोलीस ठाण्यात गेले होते खरं ना तुम्ही?
मग तुला कोणी सांगितलं?
हं, तुम्ही नाही सांगणार म्हणून का मला माहीत नाही होणार का?
हम्म, शांताबहिणीने सांगितलं असेल.
हो त्यांनी सांगितलं.
मग आता सगळं तर माहीत झालं ना, अजून विचारून राहिली. हा, इंदू हा जाबरू आला, मी ट्रॅक्टरवर जातो, ठेवतो फोन, मग नंतर करतो.
हो ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला वेळच नाही आहे माझ्यासोबत गोष्ट करायची. हं, ठेवा ठेवा. चल बाबा, बाईला थोडासा स्वयंपाकामध्ये मदत करू लागते. रजनी, या माठ सावलीत काऊन नाही ठेवलं? हं? उन्हामध्ये पाणी गरम होईल ना. ताई तिथं पाणी आहेच नाही ना, संपला तरी. संपला का? घगऱ्यामध्ये होता ना अजून? नाही बापा, इकडे तर घगरा आहेच नाही, हा माठच होता मांडला. सगळ्यांनी पेले असणार ना पाणी? हो पेला ना, सगळ्यांनी पाणी पेला.
शांता, माझ्या नातवानं काम केलं आणि त्याला रोजी देशील?
हो हो देईन ना मावशी, देईन देईन. पांडूलाही देईन ना, सिटीलाही देईन. सिटीनं पण कामं केलं ना. हा या काड्या बिड्या जमा करू लागला. अहो बापा शांतताई नको येऊ नको येऊ म्हणतो मी, तर का म्हणते मी येतो म्हणते, मी घरी रा नाही राहत म्हणते, एकटी म्हणते. म्हणते मला शांता मावशी पैसे देईल म्हणते, तर मी बॅग घेईन म्हणते. मावशी द्याल ना मला पैसे? हो हो देईन देईन देईन. बाई आता ऊन झाली, आतापर्यंत केली ठीक आहे, आता ऊन झाली हा, आता नको करू कामं. हं काळी काळी होशील. हा खूप केली कामं, आता नको करा तुम्ही दोघे जण, इथे झाडाखाली मस्त खेळा. हा मग आम्हाला पैसे नाही देणार तुम्ही असे म्हणता तर. नाही ना बापा, देईन ना मी पैसे देईन म्हटली ना. पांडू ना आधी येतो येतो म्हणत होता, मग मानला वगैरे नको येऊ म्हणला तर म्हणला दहा रुपये देतो तुला, घरीच राह म्हटला, दुकानातला खाऊ घेशील आणि राहशील, तर नाही येत म्हणे.
मग हे सिटी दिसली याला तर म्हणते सिटी येत आहे, तर मी येतो म्हणते आणि लागला बापा मागे. चांगला झाला ना आले तर, काही नाही होत. आता सुट्ट्याच आहेत. आता हे सोनू गिनू होते ना पोरं बारं, त्याच्यामुळे हे दोघांनी करू लागलं काम. शांतताई मंजुळा काकू आल्या होत्या आज सकाळी. हो का, कशासाठी आले होते? हेच धुरे बिरे साफ करायचे आहेत म्हणे, फणं बिनं वेचायचे आहेत म्हणत होते, तुरी बिरी लावायचे आहेत म्हणत होते, तर याल म्हणत होते. असं आज आले होते नाही बोलवायला? बापा बापा चला चला करत होते आम्हाला, चला म्हणत होते तुम्ही माझ्या नांगरीनी या. शांतानं सांगितलं तर का झाला, अशा तशा लावला बाबा आमच्या मागे. भलतीच हुशार आहे ना काकू तर. आम्ही म्हटलं नाही बाबा, काल आता शांतताईला हो म्हणाला म्हटलं ना, आज आता तुमच्याकडे येऊन का म्हटलं. पहा म्हटलं तुम्ही दुसऱ्या बाया, नाही तर थांबा दोन दिवस, दोन दिवसाचं तर काम आहे म्हटलं शांतताईच्या. काकू ना आमच्याही घरी आल्या होत्या, मलाही म्हणत होत्या चल चल म्हणून, तुझी सासू जाते म्हणे तिकडे, तू चल म्हणे आमच्या इथं. तर मी म्हणलं नाही बापा, शांताबाईनीला हो म्हटली म्हणलं ना, आता तिकडे येऊ का म्हणले, थांबा म्हटले, मी पण तशीच म्हटले. बरं झाला कालच आली तर सांगायला, नाही तर मग मला तर काही बाया मिळाल्या नसत्या. हो आता जो पहिले आला ज्याला हो म्हटलं त्याच्याकडे जायचा. <laughs> हा मागच्या वर्षीची आहे ना आठवण. नाही तर का बापा त्या सरपंच ताई आठ दिवस बोलल्या नव्हते. बरोबर आहे ना, त्यांच्या वावरातलं काम ठेवून तुम्ही तिकडे पराले मग. हो मागच्या वर्षी येऊन गेला बापा, आम्ही जास्त लोभामध्ये येऊन गेला. म्हटलं या वर्षी नाही बोलू दे म्हटलं, सरळ राग येईल तर आपल्या घरी दोन भाकरी शिवायच्या खातील म्हटलं. अहो बापा आता शांतताईचं झाल्यानंतर आमच्या वावरात याल एक दिवस. हा तिकडे नका जाऊ. नाही बापा तसं नाही चालणार, शांतताईचा झाला की आम्ही तिकडे जाणार आहोत. एका दिवसाचं तर काम आहे आमच्या वावरामध्ये, असे काम करता तर माहित नाही बाबा. आधी सांगितलं असते तर आला असता. हं? आता आज सकाळी काकू आल्या होत्या, त्यांच्याकडे जाऊन नाही तर का का म्हणतील का म्हणतील शांतताईच्याच वावरात जातो म्हणून सांगशील. हो तेवढी काकू हुशार आहे, तिला सगळं माहित राहते. मला ललिताचा नव्हता बाबा भरोसा, म्हणलं येते की नाही येत ललिता. काल मी काही फोर्सही नाही केली तेवढी. हां का करू म्हटले घरी राहून फालतू तोच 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 डोक्यात येते मग घरी राहिला तर. वावरामध्ये कसा कामामध्ये मान लागते, मला तर असा पागल झाल्यासारखा लागते दोन दिवस झाला तर. लागेल नाही तर का बापा, तेवढा झोडप्यासारखा मंगळसूत्र गेला तर लागेल नाही तर का. हो ना आता भगवानाच्या कृपेनं मिळाल्या पाहिजेत बाबा, आणि ते चोर सापडल्या पाहिजेत. हो बाबा सकाळ सायंकाळ भगवानाजवळ हेच प्रार्थना करतो, हं का माझ्या मंगळसूत्र मिळू दे आणि ते चोर सापडू दे म्हणून. सकाळ सायंकाळ का अशी बसली राहिली ना मनातल्या मनात प्रार्थना सुरूच राहते माझे. अहो मन हलका नको करू हा ललिता, मिळेल मिळेल. काही फोन वगैरे केले होते का? नाही म्हणाले, नाही फोन करून पहा म्हटले त्या इन्स्पेक्टर साहेबांना, तर नाही म्हणाले, त्यांना काही माहीत होईल तर तेच फोन करतील म्हणाले. हो तो पण बरोबर आहे ना.
हे घरचीच बाई तशी आहे ना, त्याच्याबरोबर आपणही बसून आहे. अं, शांता, झाला का पाणी गिनी पिऊन?
हो झाला पाणी वगैरे पिऊन.
मी का म्हणतो त्या सरपंच भाऊला फोन नाही केले का? येऊन जा म्हणा जेवण करायसाठी.
लावलो होतो फोन, लावलो होतो, अर्धा तासाच्या नंतर येतो म्हणाले. तर आता इथं बसलीच राहशील का? काही समजते का नाही समजत? हा, किती वेळ झाला पाणी प्यासाठी बसले तर तुम्ही?
आता आले तेव्हाचे सगळे जण कामालाच लागले होते. आता थोडासे बसले तर आता का त्यांना उठा उठा म्हणू का? तेही कास्तकारच आहेत, सगळ्यांना त्यांना समजते ना, उठतात बरोबर. त्यांच्या मागे का लागू असे उठा उठा म्हणून?
अरे तर तू उठशील तेव्हाच तर त्या उठतील ना. हं? आणि तूच बसली आहे, मस्त गोष्ट सांगून राहिली.
हा उठतो उठतो, थांबा दोन मिनिट. अहो मी का म्हणतो, ह्या हे डुंगे आहेत ते पेटवून घ्या ना, तुमच्याजवळ आहे ना माचीस? शांतताई हे डुंगे नको पेटवा ना, मी घरी नेईन. काड्या पाहिजेत ना मग पाणी वगैरे गरम करायसाठी, हे चांगले बारीक बारीक काड्या चांगल्या होतात. मा मग पहिले काम नाही सांगितली, मस्त एकावर एक रचून ठेवला असता. हं सगळे जगर बगर फेकला बापा पोरांना. हा काही नाही होत, बांधीन गठ्ठाना नेईन. तशी नको करशील, ट्रॉलीमध्ये ना टाकून देशील, मग हे घेऊन येतील, मग घरून नेऊन घेशील. हे ठाटे ना चांगले ठोकळ ठोकळ आहेत म्हणून माझी इच्छा झाली न्यायचा. हो चांगले ठोकळ ठोकळच आहेत. अ सोनूचे बाबा, सोनूला नाही तर विशालला म्हणा पाणी आण म्हणा, पाणी नाही आहे इथं संपला.
आता पाहिजे का तुम्हाला प्यासाठी?
नाही नाही आमचा झाला पिऊन, पण इथं माठात आणून टाकून दे म्हणा. हं सावलीत माठ ठेवेल, मग तहान लागली तर पेता येते. आता हे पोरापोरा आहेत ना, तीन वेळ पाणी पितात.
बापरे, एवढा मडका संपवून टाकले.
हो तर तहान लागली होती ना. नाही मुलं अर्धा ग्लास पितात, एक ग्लास काढतात, अर्धा पाणी फेकण्यात जाते. चला आता झाला ना पाणी गिनी पिऊन, आता उठून नाही का? हां लागून नाही कामाला. भाऊजी आले बाबा <laughs> बघायसाठी, बसल्याच आहेत म्हणत असतील. नाही ताई? नाही हो असेच आले ना आता.
हो बापा, चला चला, उठा उठा. अ, शांताराम, थोडाशी तंबाखू असेल तर दे ना.
हो आहे ना मावशी, अ, थांबा देतो देतो.
अ, पांडू, तू आता इथं सावलीतच बसला रे, हा तिकडे येऊ नको आमच्यासोबत.
मी नाही, मी येईन.
नाही बेटा, आता ऊन, आता ऊन झाली, आतापर्यंत ऊन नव्हती तर काही नाही, आता ऊन झाली, आता इथं बसले राहा सावलीमध्ये, हं, झाडाच्या खाली बसले राहा.
बाई सिटी तू पण बसली रे बेटा झाडाखाली, हा आता नको येऊ. नाही मम्मी मी येतो, मला पैसे पाहिजेत. अरे बाई सिटी देईन मी पैसे देईन बेटा, आता नको येऊ, ऊन आहे एवढी ऊन आहे आता, तू झाडाखाली बसली राह, दोघे जण झाडाखाली बसले राहा. तो सोनू दादा येते आता इकडेच, बस आम्ही जातो. हा मम्मी मला भूक लागली. मम्मी मलाही भूक लागली, आजी मलाही भूक लागली. मोठे नकड्याचे आहेत हे पोरं. आताच पाणी पित होता तेव्हा म्हटलं जेवण करा म्हणून, तर नाही म्हणाले दोघेही जण, आणि आता कामाला लागतो म्हणाले, तर आता यांना भूक लागली. मग थोड्या वेळ थांब सिटी, आता सोनू दादा वगैरे जेवण करेल, मग त्यांच्यासोबत जेवण करशील. हं
अ, सिटी आहे, थोडा वेळ थांब.
हो तिला भूक लागली तर देऊन दे ना. आता जेवण देईन ताई तर पाणी पाहिजे ना, पाणी नाही आहे. अरे हो खरा, मी सांगतो सोनूला पाणी आणायला, मग पाणी आणल्यावर सोनू दादा देते जेवण. हं? तुम्ही बसा इथंच दोघेही जण. हो मामीजी. हो मावशी.
मग आता हे साईडला ठेवून देतो डुंगे, हं, इथून वाईट करायचं आहे ना. हा शांता.
हो आता हे नेईन म्हणते तर धुऱ्यावर ठेवा लागेल डोंगे मांडून. हे रजनी हे धुऱ्यावर पटापटा मांड ना, मग इथून वाईट करणार आहेत ना. हो हो ठेवते, धुऱ्यावर ठेवून देते. हो.